एनटी आणि ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी चितोडी, रजपूत, लोहार, घिसाडी समाज महाराष्ट्र राज्यातर्फे राज्य मागासवर्गीय आयोग, पुणे विधान भवन यांना निवेदन देण्यात आले. आ पाटील, सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग, पुणे यांनी हे निवेदन स्वीकारले. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष राजीव सुरवसे, कोल्हापूरचे माजी महापौर RK Pawar, नगरसेवक दिलीप पोहार, नगरसेवक मनीष साळुंखे, बाळासाहेब साळुंखे, पुण्यातून सुरेश चव्हाण यासह जिल्ह्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव, महिला उपस्थित होत्या. राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, संबंधित खात्याचे कॅबिनेट मंत्री यांनी व्यक्तिगत लक्ष घालून समाजाला न्याय द्यावा अशी विनंतीही निवेदनातून करण्यात आली. त्याचबरोबर उद्या दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे व इतर नेत्यांशी चर्चा करून येणाऱ्या काळात आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा संघटनेचे कार्याध्यक्ष दत्तात्रय पवार यांनी या निमित्ताने दिला.
आज या पुणे ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोगाला एनटी आणि ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाज बांधवाला आरक्षण देण्यात यावं असं चितोडिया राजपूत लोहार घिसाडी समाज महाराष्ट्र यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत. माझ्याबरोबर कोल्हापूर नगरीचे माजी महापौर आदरणीय RK Pawar साहेब, या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय राजू भैया सुरवसे, सन्माननीय नगरसेवक दिलीप पवार, सन्माननीय नगरसेवक मनीष साळुंके आणि आमचे प्रिय मित्र मेहुणे सुरेश चव्हाण, या समाजाचे सर्व आबाल वृद्ध माता भगिनी बंधू बाळासाहेब साळुंके. आमची मागणी एकच आहे, मराठा समाज आणि आपला सर्व समाज आपण गुणागोविंदाने या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीसुद्धा आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपण आनंदाने वागत आलेलो आहोत. परंतु आत्ता माझा मुलगा उपाशी आणि तुमचा मुलगा तुपाशी या पद्धतीने काही गोष्टी समोर येत आहेत आणि त्या संदर्भात हजारो मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरलेला आहे. त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे याबद्दल काही दुमत नाही, परंतु आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागता कामा नये, एनटी आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये, यासाठी आम्ही या 36 जिल्ह्यातून 36 जिल्ह्यातले काय दोन दोन असे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची एकच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या खात्याचे संबंधित कॅबिनेट राज्यमंत्री यांना विनंती आहे, याच्यामध्ये यांनी व्यक्तिशः लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा, एकतर्फे निर्णय घेऊ नये. उद्या भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा प्रकाश शेडगे असतील किंवा अनेक अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जातीचे किंवा RPIचे सर्व लीडर हे सर्व आमचे पाठीराखे आहेत. वेळ प्रसंगी आमच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर ज्या पद्धतीने आमच्यासमोर मराठा समाज बांधव रस्त्यावर आलेलो आहोत त्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. राणे समितीने या महाराष्ट्रामध्ये सर्वे केलेला आहे की 54% हा ओबीसी समाज आहे. मग याच्यावरनं सन्माननीय पत्रकारांनी नोंद घ्यावी याची की जर 54% हा समाज जर रस्त्यावर उतरला तर मग शासन आणि प्रशासन फार मोठं अडचणीत येईल, कायदा सुव्यवस्था हातात राहणार नाही, एवढीच कळकळीची विनंती करतो.